Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, दिवसाची सुरुवात आपण एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करत असतो. चला तर मग ऐकूया आजचं विचारधन. माणसाची चौथी मूलभूत गरज म्हणजे पुस्तक आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, माणसाच्या तीन मूलभूत गरजा आहेत, त्या म्हणजे अन्न, वस्त्र आणि निवारा. अर्थातच माणसाची चौथी गरज आहे ती म्हणजे पुस्तक. पुस्तकाने ज्ञान मिळतं. चला तर मग या सुंदर आणि प्रेरणादायी विचारानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. मित्रांनो, dinvishesh या सत्रांतर्गत आपण महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू यांच्या नोंदी ज्या इतिहासात अजरामर झाल्या आहेत आणि इतिहासात या महत्त्वाच्या घटना सुवर्ण अक्षरात कोरल्या गेल्या आहेत, अशा घटनांविषयीची माहिती dinvishesh या सत्रात करून घेत असतो. एकूणच काय तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या पाच मेच्या dinvishesh या सत्रात. आजच्याच दिवशी आठशे सदुसष्ट साली जपानी सम्राट उडा यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू एकोणीस जुलै नऊशे एकतीस रोजी झाला. अठराशे अठरा साली कार्ल मार्क्स, साम्यवादी विश्वक्रांतीचे पुरस्कर्ते, यांचा जन्म झाला. कार्ल मार्क्स हे एक जर्मन अर्थशास्त्रज्ञ होते, त्याचबरोबर ते तत्त्वज्ञ होते. त्यांनी अनेक विषयांवर लिखाण केले, पण त्यांचे वर्ग संघर्षावरील लिखाण हे जास्त प्रसिद्ध आहे. फ्रेडरिक एंजिल्स यांच्याप्रमाणे मार्क्स देखील तत्कालीन राजकीय लढ्यांमध्ये त्यांनी भाग घेतला होता. कार्ल मार्क्स यांनी दास कॅपिटल या ग्रंथाचा पहिला खंड अठराशे सदुसष्टमध्ये प्रसिद्ध केला. त्यांचा मृत्यू चौदा मार्च अठराशे त्र्याऐंशी रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे एकवीस साली फ्रान्सचा सम्राट, असामान्य सेनापती आणि कर्तबगार प्रशासक नेपोलियन बोनापार्ट यांचं निधन झालं. फ्रान्सचा जगप्रसिद्ध पहिला सम्राट, एक असामान्य सेनानी व कार्यक्षम प्रशासक म्हणून नेपोलियन बोनापार्ट यांना ओळखलं जातं. त्यांचा जन्म पंधरा ऑगस्ट सतराशे एकोणसत्तर रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे अठरा साली त्र्यंबक बापूजी ठोंबरे उर्फ बालकवी तथा निसर्गकवी यांचं निधन झालं. त्यांचा जन्म बारा ऑगस्ट अठराशे नव्वद रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे त्रेचाळीस साली गायक, नट, गायनगुरू रामकृष्ण बुवा वझे यांचं निधन झालं. त्यांचा जन्म अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे बहात्तर रोजी झाला.
आजच्याच दिवशी एकोणीसशे एकोणनव्वद साली उद्योगपती पद्मभूषण नवल होर्मुसजी टाटा यांचं निधन झालं. त्यांचा जन्म तीस ऑगस्ट एकोणीसशे चार रोजी मुंबई या ठिकाणी झाला. बाराशे साठ साली कुबलाई खान हा मंगोलियांचा सम्राट बनला. एकोणीसशे एक साली पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर यांनी लाहोर येथे गांधर्व महाविद्यालयाची स्थापना केली. एकोणीसशे छत्तीस साली इटालियन सैन्याने इथिओपियातील अदिस अबाबा या शहराचा ताबा घेतला. आजच्याच दिवशी एकोणीसशे पंचावन्न साली पश्चिम जर्मनीला सार्वभौमत्व प्राप्त झाले. एकोणीसशे चौसष्ट रोजी युरोप परिषदेने पाच मे हा युरोप दिन घोषित केला. युरोप दिवस हा युरोपमधील शांतता आणि ऐक्य साजरा करणारा दिवस आहे. पाच मे रोजी युरोप काउन्सिलने युरोपियन युनियनचा युरोप दिवस एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये युरोपियन समुदायांनी आणला. काउन्सिल ऑफ युरोपची स्थापना पाच मे एकोणीसशे एकोणपन्नास रोजी झाली आणि म्हणूनच त्यांनी एकोणीसशे चौसष्टमध्ये सुट्टीची स्थापना केली व तेव्हा हा उत्सव साजरा करण्यासाठी या दिवसाची निवड केली. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्त्याण्णव साली जयदीप आमरे या साडेपाच वर्षीय बालकाने गोव्यातील मांडवी नदी पोहून पार केली. एवढ्या छोट्या बालकाने ही नदी पोहून पार करण्याची ही पहिलीच घटना घडली. एकोणीसशे नव्याण्णव साली दक्षिण पाकिस्तानातील हडप्पा येथे केलेल्या उत्खननात पुरातत्ववेत्यांना सर्वात प्राचीन लिपीचे अवशेष मिळाले. आजच्याच दिवशी चौदाशे एकोणऐंशी साली शिखांचे तिसरे गुरु गुरु अमरदास यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू एक सप्टेंबर पंधराशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे चौसष्ट साली निले ब्लाय उर्फ एलिझाबेथ जेन कोचरन शोधवापात्राकरितेच्या जनक यांचा पीटर्सबर्ग येथे जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे अकरा साली भारतीय शिक्षक व कार्यकर्त्या प्रीतिलता वडेदार यांचा जन्म झाला. प्रीतिलता वडेदार या एक भारतीय महिला क्रांतिकारक होत्या. त्यांचा जन्म अखंड हिंदुस्थानातील चित्तगावजवळील ढोलघाट या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जगबंधू वड्डेदार व आईचे नाव प्रतिभा वड्डेदार होते. चार सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसला रात्री साडेनऊ वाजता प्रीतिलता वड्डेदार आणि इतर सात सहकाऱ्यांनी पहाडतळी रेल्वे स्टेशनजवळील क्लबमध्ये एकत्रित झालेल्या इंग्रज अधिकाऱ्यांवर हल्ला केला. त्यांनी पंधरा अधिकाऱ्यांना यमसदनी पाठवले आणि त्या क्लबच्या इमारतीवर बॉम्ब टाकून तेथील शस्त्रसाठा उद्ध्वस्त केला.
स्वीकारलेले कार्य पूर्णत्वास नेणाऱ्या पुरुषी वेशातील प्रीतिलताने त्यानंतर स्वतः सायनाईड प्राशन करून आत्मबलिदान केले. प्रीतिलता वड्डेदार यांचा मृत्यू तेवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी झाला. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी एकोणीसशे सोळा साली ग्यानी झैलसिंग भारताचे माजी राष्ट्रपती यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी झाला. एकोणीसशे एकोणनव्वद साली लक्ष्मी राय या तमिळ अभिनेत्रीचा जन्म झाला. एकोणीसशे पंचेचाळीस साली पंडित रामकृष्ण बुवा वझे गायनाचार्य यांचं पुणे या ठिकाणी निधन झालं. दोन हजार सहा साली नौशाद अली या ज्येष्ठ संगीत दिग्दर्शक यांचं मुंबई या ठिकाणी निधन झालं. आजच्याच दिवशी बास्किन रॉबिन्सचे सहसंस्थापक इरब रॉबिन्स यांचं निधन झालं. त्यांचा जन्म सहा डिसेंबर एकोणीसशे सतरा रोजी झाला. आजच्याच दिवशी दोन हजार बारा साली भारतीय क्रिकेटपटू सुरेंद्रनाथ यांचं निधन झालं. त्यांचा जन्म चार जानेवारी एकोणीसशे सदोतीस रोजी झाला. दोन हजार सात साली लेसरचे निर्माते थिओडोर हेरॉल्ड मॅमन यांचं निधन झालं. त्यांचा जन्म अकरा जुलै एकोणीसशे सत्तावीस रोजी झाला. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं पाच मेचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. याबरोबरच तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर देखील पाहू शकता. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.